नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई. तर आज महत्त्वपूर्ण निर्णय, एक शासन निर्णय आलेला आहे आणि त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला एक हजेरी द्यावी लागणार आहे आणि कोणत्या वेळेस ही हजेरी तुम्हाला द्यावी लागणार आहे याबद्दलची माहितीसुद्धा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, यूट्यूब बाबत काय भानगड आहे हे तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अंगणवाडी सेविकाताईंनो, मदतनीसताईंनो, सरकार किंवा मग राज्य शासन किंवा मग एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्याद्वारे वेळोवेळी नवनवीन अपडेट किंवा नवनवीन जे तुमच्यासाठी परिपत्रकं आहेत किंवा मग शासन निर्णय आहेत हे काढण्यात येत असते आणि त्यानुसारच तुम्हाला वेगवेगळी कामंसुद्धा सांगितल्या जातात आणि करावीसुद्धा लागतात. तर आता नेमकं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या शासन निर्णयानुसार तुम्हाला नेमकं कोणतं काम करावं लागणार आहे किंवा मग काय अपडेट आहे आणि यूट्यूब संबंधी जी काय अपडेट आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. चला तर तो जी आर आपण बघून घेऊया. तर बघा, हेच ते परिपत्रक किंवा शासन निर्णय आहे. इथं बघा तुम्ही, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, महिला व बाल विकास विभाग, बेलापूर यांच्याकडून हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. तुम्ही इथं दिनांक बघू शकता, आठ मे दोन हजार पंचवीसचं हे शासन निर्णय किंवा परिपत्रक आहे. आणि प्रति बघा कुणाकुणाला पाठवण्यात आलेलं आहे, कुणाच्या प्रतीही परिपत्रक काढण्यात आलं आहे हे तुम्ही बघू शकता. जिल्हा कार्यक्रम अधिकारी सर्व, तर बघा त्याचबरोबर बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व. तर बघा इथं विषय काय देण्यात आलेला आहे, विषय बघा यूट्यूब लाईव्ह सेशनला उपस्थित राहण्याबाबत. तर बघा, यूट्यूबचे लाईव्ह जे सेशन होणार आहे त्यासाठी उपस्थित राहण्याबाबत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर खाली बघा, उपरोक्त विषयान्वये कळविण्यात येते की दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी दुपारी साडेबारा वाजता यूट्यूब लाईव्ह जे सेशन चालणार आहे या लाईव्हच्या माध्यमातून ई सी सी ई दिवस साजरा करण्यासंदर्भात मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले आहे. या सत्रामध्ये माननीय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई महाराष्ट्र राज्य हे ई सी सी ई दिवस साजरा करण्याबाबत मार्गदर्शन व महत्त्वाच्या सूचना देणार आहेत. तर खाली बघा, तरी कृपया आपल्या अधीनस्थ कार्यरत सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, अंगणवाडी सेविका यांना खालील दिलेल्या लिंकवर उपस्थित राहण्यास सूचना देण्यात यावा. बघा, खाली एक लिंक आहे, तुम्हाला कुठे जायची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या अंगणवाडीमधूनच लाईव्ह जी सेशन चालणार आहे त्यासाठी उपस्थित राहू शकता. आणि त्यासाठी जी लिंक इथं तुम्हाला दिसणार दिसत असेल ते यूट्यूब लिंक तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. तर बघा, या यूट्यूब लिंकवरच तुम्हाला क्लिक करून या लिंकद्वारे तुम्हाला लाईव्ह सेशनला यूट्यूबच्या जे लाईव्ह सेशन चाल राहणार आहे, ई सी जी कार्यक्रम कसा साजरा करावा याबद्दलचे मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे आणि त्याबाबतचाच हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर बघा, सर्व काही आपण जाणून घेतलं या. आणि व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.